माणदेशीत उघडणार झिरो बॅलन्सने खाते. राज्य शासनाच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी माणदेशी महिला सहकारी बँकच्या सर्व शाखेत नवीन बचत खाते मोफत उघडून देण्यात येणार आहे, अशी माहिती बँकेच्या अध्यक्षा चेतना सिन्हा व उपाध्यक्षा मनीषा जाधव यांनी दिली. सिन्हा म्हणाल्या, ज्या महिलांच्या नावावर बँक खाते नाही त्या महिलांचे नवीन बचत खाते तातडीने उघडण्याची सुविधा माणदेशी बँकेकडून उपलब्ध करून देण्यात आली आहे. याबरोबरच बँकेत सध्या सुरू असलेल्या बचत ठेव खात्यात देखील सरकारच्या या महत्त्वपूर्ण योजनेचे प्रतिमहा दीड हजार रुपये अनुदान जमा करून लाभ घेता येईल. माणदेशी महिला बँकेच्या म्हसवड, सातारा, दहिवडी, गोंदवले बुद्रुक, वडूज, पुणे, धायरी, मुंबई, कामोठे या सर्व शाखेत यापूर्वीही शासनाच्या विविध योजनांच्या सवलती, अनुदान रकमेचा लाभ मिळण्यासाठी बँकेने सर्व खातेदारांना सुविधा उपलब्ध करून दिली आहे. त्याचा महिलांनी लाभ घेण्याचे आवाहन सिन्हा यांनी केले. या बातमीचा आढावा प्रतिनिधी सचिन सरतापे म्हसवड यांनी घेतला. Honai News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.